वीज कंपन्यांच्या खाजगीकरणाविरोधात महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंता अधिकारी कृती समितीच्या वतीनं गुरुवारपासून 3 दिवस काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलं.
महानिर्मिती, महापारेषण आणि महावितरण या तिन्ही वीज कंपन्यांमध्ये सुरू असलेलं खाजगीकरण, महावितरण कंपनीच्या नफ्याच्या क्षेत्रात टोरंटो, अदानी आणि इतर खाजगी भांडवलदारांना समांतर वीज वितरणाचा परवाना, एकतर्फी पुनर्रचना लागू करणं, वीज कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करणं आणि इतर धोरणात्मक विषयांवर महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंता अधिकारी कृती समितीच्या वतीनं गेल्या 15 दिवसांपासून क्रमबद्ध आंदोलन सुरू करण्यात आलं. मात्र अद्याप या विषयावर तोडगा निघाला नसल्यानं संयुक्त कृती समितीच्या वतीनं 3 दिवसीय काम बंद आंदोलन गुरुवारपासून सुरू करण्यात आलं. तोडगा न निघाल्यास बेमुदत काम बंद करण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंता अधिकारी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला.
आज हा कृती समितीच्या माध्यमातून जे प्रमुख 7 संघटना आहेत त्या 7 संघटनांचा 72 तासाचा हा संप आहे. आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे रिस्ट्रक्चरिंग, जे पुनर्रचना होणार आहे महावितरणमध्ये, त्या विरोधात हा लढा आहे. त्यासोबतच जे जे विद्युत क्षेत्र आहे, विद्युत निर्मिती करणारे की जे केंद्र आहेत ते खाजगीकरणाला देण्याचा घाट प्रशासनाचा आहे, त्याबद्दल आहे. तसेच पारेषणमध्ये जे 200 कोटीच्या वर जे कामं होणार आहेत ते सुद्धा खाजगीच्या माध्यमातून करण्याचा सरकारचा घाट आहे. त्या ह्याच्यावर आमचा हा संपाचा हाक दिलेला आहे. आणि या जिल्ह्यात जवळपास 1200पेक्षा जास्त अधिकारी कर्मचारी हे या संपात उतरलेले आहेत. जवळपास 90% कर्मचारी अधिकारी या संपात सामील झालेले आहेत. हा संप हा कुठल्या म्हणजे आर्थिक बाबतीत नसून हा मूळ याचा उद्देश आहे की हे खाजगीकरण म्हणजे पुनर्रचनेच्या नावाखाली हे सरकार खाजगीकरणाचा डाव हाकत आहे, त्यासाठी हा संघटनांना मिळून हे संपाचे हाक दिलेले आहे.
महावितरणमधला रिस्ट्रक्चरिंगचा इश्यू आहे की त्याच्यामध्ये आकृतीबंधाच्या माध्यमातून महावितरणमधील कर्मचाऱ्यांची संख्या कपात करण्यात येणार आहे. दुसरा महापारेषणचा महत्त्वाचा विषय म्हणजे TBCBच्या माध्यमातून 200 कोटीवरील जे प्रकल्प आहेत ते नफेखोरीसाठी भांडवलशाहीमध्ये ओपन मार्केटमधून ओपन बीड होणार आहे आणि त्याच्यामध्ये महापारेषणमधील भविष्यातली जी काही वाढ आहे, नेटवर्कची वाढ होणार आहे, पण एम्प्लॉईंची कपात होणार आहे, ह्याच्यासाठी ह्याच्यामध्ये विरोध आहे. आणि महानिर्मितीच्या बाबतीत बोलायचं झालं तर जे गेल्या 50 वर्षापासून महानिर्मितीमधले जे छोटे लघु जलविद्युत प्रकल्प होते ते आता जलसंपदा विभागाचं कॉन्ट्रॅक्ट संपल्यामुळं ते भांडवलखोरांना उपलब्ध करून दिलं जात आहे आणि ज्याच्यामध्ये आज महानिर्मिती सक्षमपणे ते चालवत आहे, तरी देखील शासनाच्या माध्यमातून आज ते नफेखोरीसाठी भांडवलदारी लोकांना ओपन मार्केटमधून दिले जातात. याच्यातून इनडायरेक्टली डायरेक्टली आपल्या सर्वसामान्यांवरती याचा बोजा येणार आहे आणि एकंदरीत यासाठी सर्वांनी संपाला सहकार्य करावं अशी मी विनंती करतो.